Baramati शहरातील एका कॉलेज परिसरात झालेल्या खुनाच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळी झालेल्या या घटनेबद्दल आता पोलिसांनी मोठी अपडेट दिली आहे. नेमकं ह्या मागचं कारण काय होतं, काय म्हणाले पोलीस, संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुणे पाठोपाठ बारामतीला शिक्षणाचे माहेरघर समजले जाते, त्याचबरोबर बारामती शहर शांतताप्रिय शहर म्हणून त्याची ओळख आहे. मात्र आज सकाळी बारामती शहरातील एका नामांकित महाविद्यालयात बारावी शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा महाविद्यालयाच्या मुख्य कार्यालयासमोरच धारदार कोयत्याने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेने बारामती शहरासह परिसरात मोठी खळबळ उडाली असून चिंता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणावर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली की आज सकाळी साडे अकराच्या सुमारास महाविद्यालयाच्या परिसरात बारावीत शिकणाऱ्या तीन विधी संघर्षित बालकांपैकी एकाचा अन्य दोघांनी मिळून शस्त्राचा वापर करून त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणातील एकाला ताब्यात घेण्यात आले असून दुसऱ्याचा शोध सुरू आहे. एका महिन्यापूर्वी गाडीचा कट मारण्यावरून दोघांच्यात वाद होता. एकवीस सप्टेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी महाविद्यालयात विद्यार्थ्यांना विविध गुन्हे व लैंगिकतेबाबत मार्गदर्शन केले होते. महाविद्यालयात सिक्युरिटी व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था आहे असे असतानाही दप्तरात शस्त्र लपवून आणत त्यांनी हल्ला चढविला. ही दुर्दैवी घटना घडली आहे. नशा करत असल्याची चर्चा. सदर गुन्ह्यातील विधी संघर्षित दोन विद्यार्थी नशा करत असल्याची चर्चा आहे. यावर पोलीस अधीक्षक म्हणाले की अशा प्रकारची कोणतीही माहिती अद्याप पुढे आलेली नाही. बारामतीत आज सकाळी घडलेल्या ह्या प्रकरणावर नागरिकांकडून काळजी व्यक्त केली जात आहे. गेल्या काही दिवसात पुण्यातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असल्याचे दिसत असताना आता पुण्यातील ग्रामीण भागात देखील अशी घटना घडल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.